चौदा सप्टेंबर या दिवशी नांदगाव येथील जे टी कासलीवाल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हिंदी दिवस साजरा करण्यात आला. स्कूलचे प्राचार्य मनी चावला यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. या सप्ताह हिंदी दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या सप्ताहांतर्गत शालेय विद्यार्थ्यांनी हिंदी दिवसाचे औचित्य साधत निबंध स्पर्धा, कविता गायन, वक्तृत्व स्पर्धा, समूह नृत्य, नाट्यीकरण अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांची रूपरेखा आखली होती. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अतिशय छान असा भरभरून प्रतिसाद दिला. या स्पर्धेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या अनुषंगाने भेटवस्तू देण्यात आल्या. सहाय्यक हिंदी विषय शिक्षिका वर्षा जमदाडे यांनी हिंदी भाषा देशाला जोडणारी भाषा आहे असे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर देशात हिंदी भाषेचे महत्त्व आणि संस्कृतीतील योगदान या विषयावर शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व विद्यार्थ्यांना हिंदी दिवसानिमित्त संस्थेचे चेअरमन सुनील कुमार कासलीवाल तसेच संस्थेचे सेक्रेटरी विजय चोपडा, सुशील कासलीवाल, प्रमिला कासलीवाल, जुगल किशोर अग्रवाल, रिखब काका कासलीवाल, महेंद्र भाऊ चांदीवाल, प्रिन्सिपल मनी चावला, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा जमदडे यांनी केले, तर आभार सविता पाटील यांनी मानले. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.